ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. इचलकरंजी विधानसभा मतदार याद्यांचा दुसरा पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू. 279 इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ येथील मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम 1 जुलै पासून राबविण्यात येत आहे. याबाबत अंतिम मतदार यादी 20 ऑगस्ट रोजी प्रसिद्धीला येईल. याबाबतची सविस्तर माहिती आज उपविभागीय दंडाधिकारी सौ मोसमी चौगुले यांनी दिली. या निरीक्षण कार्यक्रमात 25 जुलै रोजी मतदार यादी प्रकाशन व 25 जुलै ते 9 ऑगस्ट पर्यंत दावे व हरकती स्वीकारण्यात येतील. नमुना 6चा अर्ज, नवमतदार नोंदणी, नमुना 7 अर्ज, मतदारांची वगळणी, मतदार यादीतील मतदारांचा तपशील दुरुस्तीकरिता असे कार्यक्रम होतील. तसेच विशेष मोहीमबाबत निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या तारखा 25 जुलै रोजी कळवल्या जातील, असेही उपविभागीय दंडाधिकारी यांनी यावेळी सांगितले. यामुळे आता निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार असल्याने सर्व शासकीय यंत्रणा आता जोरदार कामाला लागली आहे. 22 जुलै 2024 अखेर या मतदारसंघात 1,54,747 पुरुष तर 1,47,581 महिला आणि इतर 60 असे एकूण 3,23,088 मतदार आहेत. तर आज अखेर 18 ते 19 वयोगटातील मतदार 4469 आहेत. निवडणूक आयोगाने हा मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम निर्धारित केलेल्या कालावधीत सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व नियुक्त केलेल्या मतदान केंद्रावर स्वतः जातीने उपस्थित राहून हे कामकाज पूर्ण करणार आहेत. मतदार नोंदणी, मतदार वगळणी व या यादीतील मतदारांचा तपशील दुरुस्तीसाठी वोटर लाईन ॲप या मोबाईल किंवा voters.eci.government.in या वेबसाईटचा वापर करून घरबसल्याही ही दुरुस्ती किंवा मतदार नोंदणी होऊ शकते, असेही उपविभागीय दंडाधिकारी सौ चौगुले यांनी सांगितले.